जनजाती कल्याण आश्रम पुणे व एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय घोडेगाव व समस्त आदिवासी कातकरी बांधव आयोजित क्रांतिकारी हुतात्मा नाग्या महादू कातकरी स्मृती दिन घोडेगाव ग्रीन व्हॅली मंगल कार्यालय येथे मोठ्या जनसमुदायाच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पुणे, सातारा, सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील कातकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाकरिता शोभायात्रा व रॅलीचे आयोजन झाले. पारंपरिक लेझिम पथक व झांज पथक हे विशेष आकर्षण ठरले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जनजाती सल्लागार परिषदेचे सदस्य ॲडव्होकेट किरण गबाले हे होते. जिल्हास्तरीय वन हक्क समिती पुणे मार्फत मंजूर करण्यात आलेल्या मौजे चावसर, तालुका मावळ येथील 15 कातकरी कुटुंबांना घरासाठी मंजूर वैयक्तिक वन हक्क प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. तसेच 300 जातीचे दाखले, 50 रेशन कार्ड इत्यादी वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच आदिवासी कातकरी समाजातील 10 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई तसेच प्रकल्प कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी तसेच जनजाती कल्याण आश्रम पुणे विभाग संघटन मंत्री अरुण काठे व कातकरी संघटनांनी विशेष प्रयत्न केले. या प्रसंगी प्रमुख वक्ते जनजाती कल्याण आश्रमचे प्रांत सचिव शरद शेळके, कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण गभाले, प्रांत संघटन मंत्री विशाल भुरू, जिल्हा अध्यक्ष संभाजी पारधी, सहसचिव संदीप साबळे, श्रमिक कातकरी संघटनेचे अध्यक्ष दत्तात्रय वाघ, पुणे जिल्हा कातकरी संघटनेचे अध्यक्ष राजेश मुकणे, श्रमिक कातकरी संघटनेचे सचिव अनिल पवार, हरिश्चंद्र देवस्थानचे अध्यक्ष प्रशांत काळे, कोषाध्यक्ष तसेच भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा उपाध्यक्ष राजेश काळे, तालुका अध्यक्ष अशोक गभाले, सामाजिक कार्यकर्ती जनाबाई उगले, शाश्वत संस्थेचे अध्यक्ष बुधाजी डामसे, जनजाती कल्याण आश्रमचे उपाध्यक्ष दशरथ चोरे, उपाध्यक्ष मंगेश पारधी, राजेंद्र वाघमारे, शिवाजी चौरे, नामदेव पवार, दगडू वाघ, योगेश चपटे, राजेंद्र मुकणे, दिलीप खानकर, सुदाम पवार, कुंडलिक वळवे, बंडू मुकणे, तिरपाड सरपंच सोना दाते, चिखली सरपंच जयराम जोशी, निलेश काळे, पारुबाई हिलम, जगन्नाथ वाघ, रामदास भोईर, पांडुरंग मुकणे, नंदू वाघ, सचिन तागड, राजू वाघ, दत्तात्रय हिलम तसेच सातारा जिल्ह्यातील जगन्नाथ वाघे व संदीप जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. पहिल्यांदाच आदिवासी कातकरी समाज बांधवांसाठी असा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन प्रकल्प कार्यालयाने पाहिले असे आलेल्या अनेक मान्यवरांनी गौर उद्गार काढले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक प्रकल्प अधिकारी संदीप पाटील यांनी तर शेवटी आभार अरुण काठे यांनी मानले.
आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव या ठिकाणी आपण सर्व हुतात्मा नाग्या कातकरी यांच्या स्मृती दिनानिमित्त जमलेलो आहोत. हा कार्यक्रम जनजाती कल्याण आश्रम व एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने होत आहे. यापूर्वी जनजाती कल्याण आश्रम आणि प्रकल्प अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आपण शिरगाव विठ्ठलवाडी या ठिकाणी घेत होतो. एका छोट्याशा ठिकाणी 25 सप्टेंबरला दरवर्षी आपण कार्यक्रम घ्यायचो, पण प्रकल्प अधिकारी आणि कल्याण आश्रमाच्या माध्यमातून आपण याला मूर्त रूप दिलं. कातकरी समाजाचे असतील, ठाकर समाजाचे असतील, ज्या व्यथा असतील, ज्यांचे कागदपत्रे असतील, कोणते दाखले असतील ते मिळत नसतील, त्यांच्या योजना असतील, त्या मिळवण्यासाठी जनजाती कल्याण आश्रम नेहमी सक्रिय आहे. आता आपल्याला शासनाची जोड मिळालेली आहे. शासकीय अधिकारी असतील, शासकीय कर्मचारी असतील, ते आपल्याला वेळोवेळी या गोष्टीत मदत करतायत. आणि विशेष प्रामुख्याने कौतुक करावं ते प्रकल्प अधिकारी साहेबांचं की आदिवासी समाजात वेगवेगळ्या प्रकारे कोणतेही दिन साजरे करायचे असतील, येऊ घातलेला 15 नोव्हेंबरचा जनजाती गौरव दिवस असेल, आजचा हुतात्मा नाग्या कातकरी दिन असेल, असे अनेक कार्यक्रम हे प्रकल्प कार्यालयाच्या मार्फत आपण साजरे करत आहोत. याआधी कधीच असं झालं नव्हतं की प्रकल्प कार्यालय त्यांच्या एखाद्या छोट्याशा हॉलमध्ये कार्यक्रम घ्यायचं. एवढ्या मोठ्या विस्तृत प्रमाणात हे कार्यक्रम नव्हते. विशेष म्हणजे कोणत्याही रॅली घेतल्या जात नव्हत्या. आपण अतिशय पाहिजे शिस्तबद्ध पद्धतीने संचलन करत आपण त्या पंचायत समितीपासून इथपर्यंत आलेलो आहोत. मला त्या गोष्टीची जाणीव आहे. पुन्हा एकदा सांगतो की आपल्याला भूक लागलेली असते, जास्त वेळ घेणार नाही. अगदी कमी शब्दात सांगतो की यापुढे आपल्या कोणत्याही शैक्षणिक अडचणी असतील, सामाजिक अडचणी असतील, सामाजिक बांधिलकी म्हणून जनजाती कल्याण आश्रम आपल्या पाठीमागे उभं राहील. याआधी देखील समाजासाठी काम करतोय, समाज हितासाठी काम करतोय. कोणतीही अडचणी असू द्या, कोणतीही कागदपत्र असू द्या, आमचे कार्यकर्ते सदैव आपल्यापर्यंत पोहोचतील. कल्याण आश्रमाचे कार्यकर्ते ज्याप्रमाणे पहिल्या गेल्या 10 वर्षापासून आपल्या सोबत आहे, त्याप्रमाणे इथून पुढे देखील सोबत असू. आपण तालुका स्तरावर काम करतो, राज्य स्तरावरती देखील काम करतो, आपण देश स्तरावर काम करतो. येणाऱ्या अडचणी, होणारे अन्याय, ते अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तुम्ही आमच्याकडे जरी आलात तर आम्ही तुम्हाला कायदेशीर मार्गानं, सनदशीर मार्गानं तुमच्या सगळ्या अडचणींना सोल्युशन देऊ. अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की जे जे आपण जातीच्या दाखल्यांसाठी कॅम्प घेतले, त्या कॅम्पमधून जे जे बांधव भगिनी दाखले देण्यासाठी राहिलेले असतील, त्यांचा देखील यापुढे विचार करू. एकही कोणीही व्यक्ती, कोणी मुलगा, कोणीही माणूस हा शासकीय कागदपत्रांविना राहणार नाही, याची जनजाती कल्याण आश्रम ही नेहमीच काळजी घेईल. आणि आपण जल, जंगल, जमीन ह्या गोष्टी म्हणतो की बाबा आदिवासींनी याचं रक्षण केलं, त्या जपल्या, त्या सांभाळल्या, पण त्याच पुढे देखील आपण आपली सामाजिक बांधिलकी जपत आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे, शिकवलं पाहिजे, आपली संस्कृती वाचवली पाहिजे. संस्कृती वाचवली नाही तर टिकवली पाहिजे. आदिवासी हा फक्त धर्म नाही, आदिवासी जात नाही, हा आदिवासी हा ज्वलंत विचार आहे आणि तो प्रत्येक माणसामध्ये टिकवला पाहिजे. तुम्ही जगताना बघा, सूर्योदय झाल्यापासून सूर्यास्त होईपर्यंत आपल्या ज्या चालीरीती आहेत, रूढी आहेत, परंपरा आहेत, त्या निसर्गाशी निगडीत आहेत. जीवाभावाला जीव देणारी माणसं आहेत. ज्याप्रमाणे आपण जनावरांना जेवायला देतो, खायला देतो, त्याचप्रमाणे माणसांना जीव लावतो. ही जी संस्कृती आहे, आपले आदिवासी कवी तुकाराम धांडे म्हणतात, त्यांची कविता जर तुम्ही वाचली, तुकोबा आणि आजोबा, एकेकाळी तुकाराम महाराज त्यांना समाज प्रबोधन करतात. समाज प्रबोधन करताना त्यांना सांगतात की एकमेकावर दया करा, प्रेम करा, सहानुभूती द्या, एकमेकाला मदत करा. हे आपल्या घरात शिकवलं जातं. आपला आजोबा सांगतो, आपला पंजोबा सांगतो. हे कुठं शिकायला मिळत नाही, हे संस्कृतीमध्ये शिकायला मिळते. जी तुमची आमची संस्कृती आहे ही टिकवली गेली पाहिजे. आता मगाशीच भाषेमध्ये भाषेचं जे कौतुक झालं, अतिशय मधाळ भाषा वाटते, ही मधाळ भाषा टिकवण्याचं काम झालं पाहिजे. प्रत्येकानं संस्कृती जपण्यासाठी प्रयत्न करा. आपण ज्या पद्धतीने प्रगल्भ होत चाललोय, प्रगत होत चाललोय, जी भाषा टिकवण्यासाठी आपण प्रयत्न करत चाललोय, मराठी, हिंदी, इंग्रजी, आपण वेगवेगळ्या भाषेवरती प्रभुत्व मिळवत चाललोय. मात्र असं होता कामा नये की ह्या भाषा शिकत असताना आपण आपली भाषा विसरता कामा नये, आपण आपल्या मातृभूमीला विसरता कामा नये. जे आपले पूर्वजांनी बलिदान दिलं, जे आदिवासी क्रांतिकारकांनी बलिदान दिलं, त्या बलिदानाची जाणीव, त्या बलिदानाचा स्मृती करण्याचा आजचा दिवस आहे.
मग आमनी भाषा आज समाजामा काय चालना हा?
एक एक नवीन भाषा, हिंदी शिका, मराठी शिका, इंग्लिश शिका, आणि आपली काथोडी भाषा टाकायची कशाला? तर काथोडी भाषा ही सुद्धा वापरली गेली पाहिजे, स्टेजवर वापरली गेली पाहिजे. आणि पहिला जो शब्द मी वापरा, आम्ही सतर आदिवासी, आम्ही कातर आदिवासी, आम्ही ठाकर आदिवासी, यांना अर्थ काय हा? तर हे भारत देशावर अनेक वर्षा अनेक परदेशी लोकांनी हल्ला करा, राज्य करा, परंतु हे भारत देशाला स्वतंत्र करण्यासाठी जो इतिहास हा, जे अध्यात्म हा, ते अध्यात्माना अभ्यास करेन, इतिहासाना अभ्यास करेन, आमना यो नाग्या दादा तयार झालेला आहे. आणि त्यांना स्मृती दिन आज आहा. आम्हाला हे समजलं पाहिजे की नाग्या दादा कोण होता. 1930 साली माननीय महात्मा गांधीजींनी जे भारतामा अनेक ठिकाणी सत्याग्रह चालू करा, त्यामा जंगल सत्याग्रह करा, गवत सत्याग्रह होता, मीठ सत्याग्रह होता, ये अनेक सत्याग्रहाला आमना दादा गेहेन तठे. जंगल सत्याग्रहाला जे अनेक सत्याग्रह आहे ना, त्यामा दादा तठे हजीर होता. आणि म्हणून त्या चिरनेरना सत्याग्रह करा. त्यांनी अनेक ठिकाणी जो इतिहास, शिवाजी महाराजांना इतिहास हेरे, ऐके, वाचे, ब्रिटिश आपल्या कोडा हाल, आपले हिंदू बांधवांना कोडा नाश करत, कोडा हाल करत ते हेरे. इंग्रज आपले हिंदू बांधवांना कोडा, आदिवासी लोकांना कोडा हाल करत ते त्यांनी हेरे. तुम्हाला माहिती आहे का? ते भारत देशामध्ये परकीयांनी ज्याही राज्य करा, त्याशी लढाया हिंदुस्थानातले सर्व हिंदू क्रांतिकारी कर्या, पण त्यांना इतिहास दाखव का भारतातले जर हिंदू बांधवांनी जर 100 हल्ला करावा, लढाई करावा, तर कातकरी लोकांनी, आदिवासी लोकांनी 200 कर्या, यो इतिहास आहे. आणि म्हणून आज 70-75 वर्ष हिना तरी आज आमना कातकरी लोक, आदिवासी लोक इसा गरीब कसा आहात? आम्ही कदवा तरी जागो थिलेनी आवश्यकता आहे. तुम्हाला माहिती आहे का? का धनगर समाजाला एक पिरू गावडा होता, पिरू गावडा, आदिवासी. तो पिरू गावडाला त्याला मोठा भाऊस दादा इसा आखता, अरे पिरू गावडा, पिरू, तू आखो शिवाजी महाराजांना मागा लागस नको, त्याने काय तुला वाट लागली. ते पिरूने उत्तर दिला दादाला, दादा, मानेच काय वाट लागेल, माझ्या कुटुंबाने काय वाट लागेल, पण माना सरी वंश नष्ट येणार तरी चालेल, पण शिवाजी महाराजा साथ रे. इसा शब्द आखणारा कोण होता का? आदिवासी होता. तुम्हाला
की त्यांनी प्रथमच कातकरी समाजाचा पुणे जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम राबवायला एकदम चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचं धन्यवाद करतो. आज आपला समाज जो हा यो बराच मागासलेला आहे आणि तो शिक्षणामुळेच मागं राहिलेला आहे. तर मग तुम्हाला आखू इच्छिता का आपल्या समाजाने जर मोहर आणि आपल्या कुटुंबाला आणि आपला पोराबाळा जर मोहर सुरक्षित ठेवला हवा तर शिक्षण खूप महत्वाचा आहे. आपला हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांनी 25 सप्टेंबर 1930 साली आपले प्राणांना बलिदान दिला. हे कशासाठी दिला का आपला समाज अटूल मोहर एकदम सुरक्षित आणि जंगलामध्ये जागा वनौषधा येण्यासाठी या गोळा करीन जगला पाहिजे. खरा अर्थ म्हणजे ज्या वेळेस इंग्रजांनी त्यावर गोळीबार करा त्यावेळेस त्यांना उद्देश एवढाच होता का आपण कातकरी अशी, आपण जंगलाना राजा अशी, आपणच सरकारना रक्षण हा जंगलाना राखण कर्ज, आपणच वडी जागा सांभाळी ठेवी आणि आपल्याला घरापासून किंवा आपल्या जंगल जमीन आणि जेलपासून वेगळा अलिप्त करणारा समाज कनाईसा, म्हणून त्यांनी इंग्रजाविरुद्ध लढा सुरू करा आणि आपले समाजासाठी प्राणांना बलिदान दिया.
कोल्हापूर, पुणे व पुणे मुंबईचे मुरबाडचे सर्व मान्यवर आदिवासी, आज 70-80 वर्ष झाले तरी माझा आदिवासी समाज दलदलीमध्ये. आपण सर्वांना विनंती, जसं शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये सगळे होते, बाराबलुती आदिवासी असतील, क्रांतिकारक असतील, तसेच या प्रकल्प कार्यालयाला दोन कोल्हापूरचे सरदार सन्माननीय प्रदीप देसाई साहेब, सन्माननीय पाटील साहेब हे दोघं कोल्हापूरचे आहेत. आणि ह्यांच्या आदिवासींच्या विषयी भरपूर अस्मिता आहे की बाबा आपण काहीतरी करावं. पाटील साहेबांना तर मी 10-12 वर्ष ओळखतोय, परंतु यांच्याबरोबर काम करताना इतकं बरं वाटतंय की आदिवासींसाठी काम करतायत. आज परत एकदा सांगेन की भोर, वेल्हा, मुळशी, मावळमध्ये साहेब अजूनही कुणाला म्हणजे इतके मी मला 16-17 जावं पोरं त्यांचेच दाखले नाही, त्यांचेच आधार कार्ड नाही. म्हणजे 80 वर्ष झाले तरी तो माणूस तिथं आहे, त्याला आधार कार्ड नाही. ह्याला कारणीभूत कोणी? आपला असेल ते समाज. आणि जे कोण सोकॉल आपले ग्रामपंचायत सदस्य तेवढ्या पुरते तेवढा बनवतात, तेवढ्या पुरते त्याला सह्याजीराव ठेवतात, पण त्यांनी आपल्या समाजाला काम केलेलं आहे. मी माझा अनुभव सांगतो. परंतु आपण सर्व आता या कार्यक्रमाच्या वतीने सर्व भोर, वेल्हा, मुळशी, जुन्नर, खेड, आंबेगावचे सगळे पदाधिकारी, आदिवासी पदाधिकारी, सर्व आदिवासी समाज, आपण साहेबांना एक सांगू की पुढच्या कार्यक्रमाला आम्हाला कमीत कमी 1000 घरकुल आणि 1000 गायरानाची जागा आमच्या शाळा कॉलेज असेल, शाळा असतील, खेकड्याचं मत्स्यपालन असेल, खेकडा पालन असेल, मत्स्यपालन यासाठी कमीत कमी 500 लोकांना आम्ही जाळ्या दिले, 500 लोकांना, 1000 लोकांना घरं दिली. या पुढच्या कार्यक्रमाला आपण त्यांच्याकडनं हे करून घेऊ. तुम्ही त्यांना साथ द्या, आपण सगळे मिळून त्यांच्याबरोबर काम करू आणि पुढच्या या नाग्या कातकरीच्या जयंतीनिमित्त किंवा सोहळ्यानिमित्त आपण त्यांना आपण त्यांना साथ दिली तरी आपल्याला प्रकल्प करून 1000, 500, 2000 घरं, पहिले आपल्याला घर महत्वाचं आहे सगळ्यांना. आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो साहेब, मी कोंढणपूरच्या तिथं गेले 25-30 वर्ष कातकरी समाज राहतात. शौचालय झालं की दगड एक मारतात वरतून, परत तोच माणूस कामाला आपल्याकडे घेतात. सकाळी शौचालयावर बसलं की त्याला दगड मारायचा आणि परत 10 वाजता त्याला कामाला घ्यायचं. म्हणजे त्याला कोण भेटून राबवून घ्यायचं त्या आदिवासींना. यासाठी मी एक छोटीशी NGO काढली, आदिवासी लोक कल्याण सेवाभावी संस्था, ज्याच्यामध्ये मी जास्तीत जास्त फाशी पारधी कातकरी यांच्यासाठी काम करतोय. यासाठी तुमची मला साथ पाहिजे. जसे सुभाषचंद्र बोस बोलले, "तुम मुझे खून दो, मैं तुमको आझादी देता है." तर मी सगळ्या नाग्या कातकरी समाजाला सांगतो, तुम्ही मला साथ द्या, मी कल्पच्या कार्यकर्ते तुम्हाला सुविधा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय राघोजी.
व्यासपीठावरील आदरणीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरणजी गव्हाणे, प्रकल्प अधिकारी साहेब, आदरणीय व्यासपीठ आणि समोर बसलेला माझा बंधू आणि भगिनी. खरं पाहिलं तर देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता अनेक हुतात्मे या देशामध्ये घडले आणि त्याच्यामध्ये आदिवासी समाज हा सगळ्यात अग्रेसर होता. त्याच्यात आपला नाग्या बाबा पण अग्रेसर होता. आज नाग्या कातकरी यांच्या निमित्त खूप वक्त्यांनी खूप चांगला इतिहास आपल्या सर्वांच्या समोर मांडलेला आहे. बंधूंनो, आज पहिल्यांदाच म्हणजे घोडेगावचं प्रकल्प ऑफिस अस्तित्वात आल्यानंतर पहिल्यांदाच चार जिल्ह्यातील सगळे कातकरी बांधव एका छताखाली आणले, त्याबद्दल प्रकल्प अधिकारी आणि त्यांच्या सर्व टीमचं आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक आभार. खरं पाहिलं तर गेले 2-3 वर्षामध्ये आपल्या कातकरी समाजाला चांगल्या प्रकारचा न्याय या ठिकाणी प्रकल्प ऑफिसमध्ये मिळतोय असं मला वाटतं, कारण मी गेले 25 वर्षे बारकाईनं पाहत आहे. आपल्या कातकरी समाजाला पुढील कालावधीमध्ये घरात पक्का निवारा आणि शिक्षण या गोष्टीवर आपण भर देणं गरजेचं आहे. पुढील कालावधीमध्ये आपल्या प्रकल्प ऑफिसच्या वतीनं विविध योजना आणि याचा फायदा घेऊन इतर समाजाबरोबर आपला कातकरी समाज पुढे जाईल अशी अपेक्षा आहे. त्याकरता आपले सगळेच लोकांनी प्रयत्न करायचा आहे. मी प्रकल्प अधिकारी आणि त्यांच्या सर्व टीमला या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की तुम्ही खूप चांगल्या प्रकारचं नियोजन केलं आणि पुन्हा एकदा हुतात्मा नाग्या कातकरी यांच्या स्मृतीला अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अधिकारी सन्माननीय देसाई साहेब, आमचे सहकारी, ज्यांची राज्यस्तरावरती आदिवासी विभागावरती राज्य शासनाचा सदस्य म्हणून निवड झालेली आहे, ते आमचे मित्र ॲडव्होकेट किरणजी गबाले. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं अभिनंदन करूया, कारण आपल्या मातीतला माणूस राज्यावरती गेलेला आहे, राज्यपालांच्या नियुक्त समितीवर गेला. आम्हाला अभिमान आहे गबाले साहेब आपला. आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आत्ताच अनिलने जे काय आपल्याला सांगितलेलं आहे, अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलेलं आहे. आपली जी काही खतखत आहे, आपल्या ज्या शोकांतिका आहे, आपली जी काय मनामध्ये असंतोष आहे, तो त्याच्या शब्दामध्ये उमटलेला आहे. आणि म्हणून एक चांगलं नेतृत्व आपल्या भागामध्ये घडत आहे आज अनिलच्या माध्यमातून. आपण त्याला निश्चितपणे सपोर्ट करू. तुला देखील टाळ्यांच्या गजरात आपण त्याचं अभिनंदन करू. आम्ही सर्व विश्व हिंदू परिषद असेल, घोडेगावातले सर्व ग्रामस्थ असेल, सगळी मंडळी असेल, आम्ही तुमच्या पाठीशी निश्चितपणे उभे राहून ज्या ज्यावेळी तुम्हाला अडीअडचणी येतील त्यावेळी विश्व हिंदू परिषद म्हणूनच आमचा हरिश्चंद्र महादेव संस्थान, घोडेगावातले सर्व तमाम मंडळी ही तुमच्या पाठीशी निश्चितपणे उभे राहील. साहेब, मला सांगायला एक आनंद वाटतो, हे यांच्या समाजामध्ये भावड्या कातकरी, कातोडी आम्ही म्हणायचं, कातोडी शब्द आमच्या समाजात, भावड्या कातोडी म्हणून एक माणूस होता गेल्या 20-25 वर्षापूर्वी. तो आणि तू म्हणतो की आमचा समाज मागं बसतो, पण हा भावड्या कातकरी लग्नामध्ये साखरपुड्याला पुढे येऊन बसायचा. पुढे आंदोलन असतोय, पुढे निहाल अंबल त्यावेळी गणपतीची विटंबना केली होती, त्यावेळी छावणी चौकामध्ये त्याला फाशी देण्यासाठी त्या पुतळ्याला भावड्या कातोडी कातकरी हा वडाच्या झाडावर चढला होता आणि याला पहिली फाशी मी देणार. म्हणजे इतकं सामाजिक संवेदना असलेली कातकरी समाजाची मंडळी आपल्यामध्ये आहेत.
त्यामुळं हा समाज काही मागं नाही, फक्त थोडासा शिक्षणाने याने त्याने जरा लाजरा बुजरा झालेला आहे. साहेबांच्या माध्यमातून त्यांना पुढे आणण्याचा आपण सातत्याने सगळे प्रयत्न करत आहोत. आपले सगळे व्यासपीठावर बसलेली मंडळी त्यांना सातत्याने सहकार्य करत आहेत. असो, मी पुन्हा एकदा यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि आपल्या पुन्हा एकदा आपल्या कार्यक्रमाला देखील शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये उत्तरोत्तर हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट आणि मोठा भव्य दिव्य व्हावा ह्या या ठिकाणी शुभकामना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.